या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत छाजेड बंधू यांचे चैतन्य कलेक्शन अँड इमिटेशन ज्वेलरी. आता सर्व काही एका छताखाली. Silk, designer, Calcutta work, Calcutta supernet, Calcutta cotton, Calcutta pure handwork आदीसह सर्व प्रकारच्या साड्या व इमिटेशन ज्वेलरी. ठिकाण चैतन्य collection and imitation jewellery, Paregaon road, Shubham medical समोर, शांतीलीला निवास, येवला.
नमस्कार, आपण पाहत आहात SK9 Yeola news. Yeola नगरपालिकेच्या सभागृहात स्वर्गीय अजितदादा पवार यांचे नाव द्यावे, शिवसेनेची मागणी. राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात दुःखद निधन झाले. त्यांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान राज्याच्या राजकारणात अजितदादा पवार यांचे योगदान लक्षात घेता येवला नगरपालिकेच्या सभागृहाला त्यांचे नाव देण्यात यावे, अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने करण्यात आली असून या मागणीचे पत्र नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी यांना देण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे सर्व नगरसेवक उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स. बंद नव्हे, दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय. जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या. वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.